नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. माझं नाव साक्षी. तुम्हा सर्वांचं माझ्या Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. स्वामी प्रगट दिन विशेष 21 दिवसाची सेवा करायची होती, पण काही कारणामुळे शक्य झाले नसेल तर तुम्ही 11 दिवसाची स्वामी प्रगट दिन निमित्त सेवा करू शकता. तर आपण 11 दिवसीय सेवा म्हणून काय काय करू शकतो, चला तर मग बघूया. सर्वप्रथम आपल्याला जे जमेल ते म्हणजे आपण 11 दिवसाचं सारामृताच्या पोथीचं अनुष्ठान करू शकतो, तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतो, किंवा ते नाही जमलं तर आपण 11 माळीचं अनुष्ठान सुद्धा करू शकतो. आपल्या वेळेनुसार आपल्याला जे शक्य होईल ते आपण या 11 दिवसाच्या स्वामी प्रगट दिन निमित्त सेवा करू शकतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तारक मंत्राची 11 दिवसीय सेवा कशी करू शकतो हे पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर अनुष्ठान म्हणजे नेमकं काय, अनुष्ठान कसं करावं? बघा, अनुष्ठान करणं म्हणजे एखादी सेवा संकल्पयुक्त करणे. मी आजच्या व्हिडिओमध्ये संकल्प साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं करावे हे सुद्धा सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आता आपण 11 दिवसाची आपल्याला जी आणि जशी जमेल तशी एखादी सेवा करणार आहोत. तर आता ती सेवा तुम्ही का करताय किंवा कशासाठी करताय, तुमची जी काही इच्छा असेल ती सांगून आपल्याला त्या अनुष्ठानाची सुरुवात करायची असते. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोणतीही सेवा करण्या अगोदर आपण संकल्प सोडतो, म्हणजे जी काही इच्छा असेल आपली ती आपण स्वामींना सांगून आपल्या सेवेची सुरुवात करतो. पण मी म्हणेल यावेळी संकल्प न करता एखादी सेवा मनापासून करून बघूया. म्हणजे दरवेळी आपण महाराजांकडे काही ना काही मागत असतो, आपल्याला काहीतरी हवं असतं म्हणून आपण एखादी सेवा करत असतो. यावेळी आपण महाराजांसाठी सेवा करूया. या 11 दिवसाच्या सेवेमधून स्वामींप्रती असलेलं प्रेम, श्रद्धा आणि विश्वास सर्व काही त्या सेवेच्या द्वारे आपण स्वामींच्या चरणावर अर्पण करूया. कायम काहीतरी मागण्यापेक्षा कधीतरी न मागता सेवा करून पाहूया. ज्या गोष्टींचा आपण विचार सुद्धा केला नसेल त्या गोष्टी सुद्धा आपल्याला महाराज पुरवतात आणि देतात. महाराजांचं आपल्या सगळ्यांवर पूर्णतः लक्ष आहे. आपल्याला काय हवंय, काय नकोय, कोणत्या गोष्टीची गरज आहे हे सर्व महाराजांना ठाऊक आहे. जर आपण शब्दांमधून सारखं हे सांगत असू की स्वामी आमचे चालक, मालक आणि पालक आहे, तर ते कृतीतून सुद्धा आपल्याला दाखवता आलं पाहिजे ना.
स्वामींना जर आपण आपलं चालक मालक पालक मानत असू तर त्यांना नक्कीच माहिती असेल की आपल्याला काय हवे आहे आणि काय नकोय. मग आपण स्वतःहून का सांगायचं त्यांना की स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या, मला या गोष्टींची गरज आहे. स्वामींना बरोबर माहिती आहे की कोणत्या गोष्टीची कुणाला कितपत गरज आहे. म्हणून या स्वामी प्रगट दिनाला विशेष सेवा काही करायची असेल तर स्वामींना न काही मागता एखादी सेवा करूया. चला तर मग 11 दिवसाची तारक मंत्राची सेवा आपण कशी रुजू करू शकतो हे पाहूया. तर पहा, तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. तारक मंत्र आपल्याला स्वामींनी दिलेला आहे. तारक मंत्र म्हणजे आपल्याला तारून नेणारी, आपल्या प्रत्येक संकटातून आपल्याला वाचून देणारा मंत्र आहे. हा मंत्र म्हणजे स्वामींचे साक्षात चमत्कारिक बोल आहेत. आपण सर्वांनी तारक मंत्र दररोज घरामध्ये बोलायला हवा. 11 दिवसाची तारक मंत्राची सेवा जर करायची असेल तर आपल्या घरच्या घरी स्वामींसमोर शांतपणे बसून अगरबत्ती लावा व त्यांना मनातल्या मनात प्रार्थना करा आणि सांगा की स्वामी, मी आजपासून 11 दिवसाच्या तारक मंत्राच्या सेवेचं अनुष्ठान करतोय किंवा करते आहे. तुम्ही 11 वेळ तारक मंत्र म्हणण्याचं अनुष्ठान घेऊ शकता, 21 वेळा म्हणण्याचं अनुष्ठान घेऊ शकता किंवा 51 वेळा म्हणण्याचं अनुष्ठान घेऊ शकता. हे सर्व काही तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला जसं जमेल तसं यथाशक्ती आपल्याला ही सेवा रुजू करायची आहे. बस इतकं सांगून तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करू शकता. आता जर आपण संकल्पपूर्वक करतो तर आपल्याला जी वेळ आपण पहिल्या दिवशी ठरवलेली असते तीच वेळ आपल्याला 11 दिवसापर्यंत पाळायची असते. पण जर कोणतीही सेवा संकल्प न करता जर करत असाल तर तिथे वेळेचं कोणतंही प्रकारचं बंधन नाही आहे. तुम्ही कधीही केव्हाही करू शकता. पण माझ्या मते तुम्ही एकच वेळ ठरवा, सकाळची किंवा संध्याकाळची. शांतपणे 2 अगरबत्ती घ्या, स्वामींसमोर लावा, शांत मनाने व शांत चित्ताने स्वामींना प्रार्थना करा आणि छानपैकी आसन मांडून त्यावर बसा. बाजूला एक पाण्याने भरलेला पेला घ्या, त्यामध्ये अंगठ्याच्या बाजूची 3 बोटं पेल्यामध्ये घालून आपल्याला आपल्या सेवेला सुरुवात करायचं आहे. शांत चित्ताने आपली पूर्ण सेवा झाली की त्या पेल्यातून आपली बोटं काढून आपण स्वतः व घरातल्या प्रत्येकाला ते तीर्थ प्राशन करायला द्या.
व उरलेलं जे काही तीर्थ असेल ते घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये शिंपडा. यामुळे घरामध्ये काही वास्तुदोष असेल, घरामध्ये काही समस्या असतील तर त्या सगळ्या निघून जातात. घरातील व्यक्तींचे आरोग्यही चांगले राहते. मंडळी, स्वामी आपल्या भक्तांचे नेहमीच रक्षण करत असतात. स्वामींच्या कृपेचा अनुभव प्रत्येक भक्ताला येतोच आणि म्हणूनच तुम्हाला सुद्धा स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर ही सेवा तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला नक्कीच प्रचिती येईल. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या समस्यांनी ग्रस्त असाल, आर्थिक परिस्थिती, मानसिक त्रास, कौटुंबिक वाद किंवा मुलांमध्ये काही समस्या असतील तर सर्व काही स्वामींवर सोडा व मनापासून निस्वार्थ भावनेने स्वामींची ही सेवा रुजू करा आणि मग पहा की स्वामी तुम्हाला काय अनुभव देत आहे ते. असहाय्य, तेजहीन आणि दुर्बल झालेल्या समाजाला भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला. खुद स्वामी आपली पाठीराखण करत आहे. हा दिलासा आजही भक्तांना बड स्वामींचे हे वाक्य देते. स्वामी प्रत्यक्षरित्या आपल्या सोबत नसेल तरी पदोपदी आपल्या भक्तांना ते प्रचिती देत असतात. आजही स्वामींचा तारक मंत्र भक्तांना ताण, तणाव, नैराश्य यात अडकलेल्या प्रत्येक जीवाला तारक मंत्र तणाव नियंत्रणाचे धडे देतो. तारक मंत्राचे साधे शब्द प्रचंड दिलासादायक आहे. म्हणून काहीच विचार न करता लगेचच सेवेला सुरुवात करा. दररोज आपल्याला 11 दिवसापर्यंत हेच करायचं आहे. सेवेला सुरुवात करण्याआधी स्वामींसमोर उदबत्ती लावून आपलं आसन मांडून एका पेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये अंगठ्याच्या बाजूतील 3 बोटं पेल्यामध्ये टाकून तारक मंत्राची सेवा पूर्ण करायची आहे. आणि जर कुणाला ही सेवा संकल्पपूर्वक करायची असेल तर संकल्प करण्याची खूप सोपी पद्धत आहे. तर संकल्प करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरातील स्वामींच्या मूर्तीसमोर उदबत्ती लावून घ्यायची आहे. आसन मांडून शांत मनाने बसायचं आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला आचमन करायचं आहे. तर आपल्याला उजव्या हातामध्ये पडीभर पाणी घ्यायचंय आणि म्हणायचंय ओम केशवाय नमः असं म्हणून हातामधील पाणी पिऊन घ्यायचं आहे. परत तसंच पळीभर उजव्या हातावर पाणी घ्यायचंय आणि म्हणायचंय ओम नारायणाय नमः, पाणी पिऊन घ्यायचंय. आणि परत तिसऱ्यांदा तसंच पळीभर उजव्या हातावर पाणी घ्यायचंय आणि म्हणायचे ओम माधवाय नमः आणि ते सुद्धा पाणी आपल्याला पिऊन घ्यायचे आहे. हे झाल्यावर परत उजव्या हातावर थोडंसं पडीभर पाणी घ्यायचंय, त्यामध्ये अक्षदा, हळद, कुंकू आणि एक फूल ठेवायचं आहे व आपल्याला आपला डावा हात त्या उजव्या हाताला लावायचा आहे. ते झाल्यावर आपल्याला मनातल्या मनात बोलायचं आहे किंवा म्हणायचं आहे की माझं नाव अमुक अमुक, आपल्या गोत्राचं उच्चारण सुद्धा करायचे आहे. प्रत्येकाला आपलं गोत्र हे माहिती असेल, पण जर एखाद्याला माहिती नसेल तर त्यांनी काश्यप गोत्र या गोत्राचे उच्चारण केले तरीही चालणार आहे. आणि त्यासोबतच मी अमुक अमुक कार्यासाठी, म्हणजे तुमचं जे काही कार्य असेल किंवा जे काही तुमची इच्छा असेल त्यासाठी 11 दिवसीय तारक मंत्राच्या सेवेचं अनुष्ठान करतीये किंवा करतोय असं बोलून किंवा असं म्हणून आपल्या उजव्या हातातील असलेलं पाणी, फूल, अक्षदा, हळद कुंकू आपल्याला एका एका छोट्या ताटामध्ये खाली सोडून द्यायचं आहे आणि तिथून पुढे लगेचच आपल्याला आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. आता संकल्पपूर्वक सेवा करायची म्हटल्यावर पहिल्या दिवशी ज्या वेळेला आपण आपल्या सेवेला सुरुवात करतोय किंवा केलेलं आहे, दररोज 11 दिवसापर्यंत आपल्याला त्याच वेळेला सेवेसाठी बसायचं आहे. आता ही सेवा करताना आपण आपल्यासोबत पेल्यामध्ये पाणी घेऊ शकतो आणि तसंच 3 बोटं टाकून तारक मंत्र म्हणू शकतो, पण त्या पेल्यामधील पाणी संकल्पपूर्वक सेवा करत असल्यामुळे ते पाणी आपल्याला स्वतःलाच प्राशन करायचं आहे, घरच्या कोणत्याही सदस्यांना ते द्यायचं नाही आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांना जे काही सांगितलं आहे तुम्ही तशा प्रकारे 11 दिवसीय स्वामी प्रगट दिन निमित्त ही सेवा करू शकता. तुम्हाला संकल्पपूर्वक करायची असेल तर तुम्ही संकल्पपूर्वक करू शकता किंवा तुम्हाला संकल्प न करता करायची असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. पण मी सर्वांना आवर्जून हेच म्हणेल की कशीही करा पण सेवा करा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. मनातल्या मनात असा ठाम निर्णय घ्या आणि ठरवा की हे 11 दिवस न वाया घालवता काही ना काही सेवा स्वामी प्रगट दिनानिमित्त स्वामींचरणी नक्की अर्पण करेल. चला तर मग आजच्या व्हिडिओतील ही माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत.